कुठलीही व्ही आय पी ट्रीटमेंट नाही आहे, कारण ज्या ठिकाणी समाजाचं काम करतायत त्याच ठिकाणी सलाईन घेताना संघर्षयोद्धे Manoj Jarange patil. महाराष्ट्रातला अनेक गरजवंत मराठा संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांना भेटण्यासाठी येतोय आणि दादांनी डॉक्टर डिस्चार्ज देत नसताना सुद्धा दादांनी हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेतला, कारण समाजाची महत्त्वाची कामं भरपूर आहेत आणि समाजाला भेटणं मला गरजेचं आहे म्हणून दादांनी डिस्चार्ज घेतला. आपण पाहतोय एका खिडकीवरती तारेच्या साह्याने ती सलाईन बांधली आहे आणि हाताला सलाईन लावून सलाईनला म्हणजे हे कुठेही व्ही आय पी ट्रीटमेंट नाही, व्ही आय पी ठिकाण नाही आणि खऱ्या अर्थानं हे नेतृत्वच व्ही आय पी नाही आहे, हे नेतृत्व गरजवंत मराठ्यांचं आहे. गरजवंत मराठ्यांसाठी लढणाऱ्या या नेतृत्वाच्या सोबत कायम महाराष्ट्रातला गरजवंत मराठा असणार आहे. आणि आपण सध्या पाहतोय की Antarvali सराठीचे सरपंच आहेत, त्यांच्या शेतामध्ये दादा सध्या वास्तव्याला आहेत आणि तिथेच या ठिकाणी पाहतोय की सलाईन लावताना ही सर्व म्हणजे डॉक्टरांनी त्याच ठिकाणी सर्व ट्रीटमेंट सुरू केली, कारण दादांची तब्येत अत्यंत बिकट आणि तब्येत बिघडलेली असतानासुद्धा दादा स्वतःच्या जीवाची म्हणजे पर्वा न करता संघर्षयोद्धे Manoj Jarange patil सध्या आपल्या या म्हणजे ट्रीटमेंट घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा विचार महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत पोहोचूया. आपला मित्र Uday Bhise Patil. लाईक, शेअर आणि कमेंट करायला कोणी विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
हम्म. हा.
ते एक मिनिट घेतो आता.
हा. या ना मग. इथून पुढे.
सांगितलं ते माझं येतो त्यांना लावून त्यांना सोमानीला बोलून जातो.
हॅलो.